उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा पुन्हा एकदा मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या शिवसेनेला सर्वात मोठा धक्का. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा दणदणीत विजय, मातोश्रीवरती सर्वात मोठा जल्लोष. मित्रांनो, काय आहे बातमी नेमका? ठाकरेंच्या शिवसेनेचा कुठे झाला विजय? भाजपचा सगळीकडे डिपॉझिट जप्त होत असतानाच उमेदवार देखील मिळेना अशी परिस्थिती असतानाच उद्धव ठाकरेंनी मात्र सध्या मुंबई शहरातून सर्वात मोठा विजय प्राप्त केला आहे. पुन्हा एकदा मुंबईकरांनी उद्धव ठाकरेंवरती आपला विश्वास दाखवलेला आहे. उद्धव ठाकरेंशिवाय मुंबई राहू शकत नाही. त्यामुळे विधान परिषद निवडणुकीमध्ये झालेल्या निवडणुकीत उद्धव ठाकरेंचे अनिल परब आणि उद्धव ठाकरेंचे शिलेदार अभ्यंकर या दोघांना दोन्ही निवडणुकीमध्ये शिवसैनिकांनी अतिशय मेहनत घेऊन या भागात निवडून दिले आणि लोकांचा हा विश्वास उद्धव ठाकरे सार्थ ठरवत आहेत. याचा जल्लोष मातोश्रीवरती झाला. या दणदणीत झालेल्या विजयाने मुंबईवर पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंचाच कब्जा असल्याचं पाहायला मिळतंय. यामुळे भाजपसह शिंदेगट या दोघांची वाताहत या भागात झालेली आहे. दोघांचाही सुपडा साफ झाल्याने शिवसेना कोणाची तर आमची असली शिवसेना उद्धव ठाकरेंची, बाळासाहेबांची अशा घोषणांचा महापूर सध्या मुंबईमध्ये पाहायला मिळत होता आणि या दोन्ही उमेदवारांचे भगवे स्वागत मातोश्रीवरती करण्यात आले. मित्रांनो, हा विजय शिवसैनिकांचा आहे, हा विजय असली शिवसेनेचा आहे. आपल्याला वाटते का? नक्कीच यावरती आपल्याही मनातील प्रतिक्रिया व्यक्त करा.